यानंतर या व्यतिरिक्त सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांचा धावता आढावा घेऊया. पाहुयात batmyancha ardhashatak. सोलापुरामध्ये भाजप आमदार गोपीचंद पडळकरांच्या कार्यकर्त्यांचं अपहरण, sharanu hande कार्यकर्त्याचं अपहरण होऊन हत्येचा प्रयत्न. अमित सुरवसे असं अपहरण करणाऱ्या संशयिताचं नाव, संशयित सुरवसेसह साथीदारांना पोलिसांकडून अटक. पडळकरांच्या कार्यकर्त्याच्या अपहरण प्रकरणामध्ये जखमी sharanu hande याच्या भावाच्या फिर्यादीवरनं पोलिसात गुन्हा नोंद. आरोपी अमित सुरवसेसह 4 अनोळखी साथीदारांच्या विरोधात गुन्हा दाखल. सोलापूर अपहरण मारहाण प्रकरणामध्ये मोठी अपडेट समोर. शरणू हांडेने मे महिन्यात अमित सुरवसेला मारहाण केल्याचा व्हिडिओ. मारहाणीचा बदला घेण्यासाठी अमित सुरवसेकडनं शरणूचं अपहरण. गोपीचंद पडळकरांनी घेतली मारहाण झालेल्या कार्यकर्त्याची भेट. शासकीय रुग्णालयामध्ये शरणूवरती उपचार सुरू आहेत. शरणू हांडेच्या मारहाण प्रकरणामध्ये रोहित पवारच मास्टरमाइंड, गोपीचंद पडळकरांचा आरोप. अमित सुरवसेचे पडळकरांनी रोहित पवारांसोबतचे फोटो दाखवले. अपहरणाच्या वेळी rohit pawar यांनी व्हिडिओ कॉलवरती अमित सुरवसेची माफी मागायला लावली, शरणू हांडेचा आरोप. तर माफीसाठी नकार दिल्यावरती बघून घ्या असं rohit pawar म्हणाल्याचा शरणूचा दावा. इंडिया आघाडीच्या बैठकीतील आसन व्यवस्थेवरनं भाजप शिवसेनेचे टोले. उद्धव ठाकरेंना अखेरच्या रांगेत बसवल्यावरनं सत्ताधाऱ्यांकडनं खिल्ली. uddhav thackeray युतीत भाजपसोबत होते तेव्हा सन्मान होता, आता 2025ला काय परिस्थिती आहे? हिंदुत्व विचारधारा सोडली, पदरात पडलं काय? शेवटची रांग, भाजप प्रवक्ते केशव उपाध्येंचा टोला. इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये ठाकरे पिता पुत्र शेवटच्या रांगेत बसण्यावरनं सत्ताधाऱ्यांकडनं टीकास्त्र. काँग्रेसने तुमची काय अवस्था करून ठेवली आहे म्हणत नरेश म्हस्केंचा टोला. स्क्रीनवरील प्रेझेंटेशन पाहण्यासाठी ठाकरे मागे बसले, संजय राऊतांचं स्पष्टीकरण. बैठकीतल्या आसन व्यवस्थेवरून टीका करणारे फालतू लोक असल्याचा राऊतांचा टोला. उद्धवजींना सहाव्या रांगेत बसवणं हा महाराष्ट्राचा अपमान, आशिष शेलारांची प्रतिक्रिया. राहुल गांधींनी अशी वागणूक महाराष्ट्राला देणं आम्हाला मान्य, शेलारांचं वक्तव्य. मुंबईत बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावरती शिंदेंच्या सेनेचे उपरोधिक आंदोलन. उद्धव ठाकरेंना माफ करा म्हणत शिंदे सेनेची प्रार्थना. इंडियाच्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरेंना मागच्या खुर्चीवरती बसवल्याचा आरोप. काल राहुल गांधींच्या निवासस्थानी महाविकास आघाडीची स्वतंत्र बैठक. राहुल गांधींसह sharad pawar आणि उद्धव ठाकरेंची बैठकीला उपस्थिती. बैठकीत महाराष्ट्रातील राजकीय समीकरणावर आणि राज ठाकरेंच्या विषयावर चर्चा. मतचोरीवरती आधीच वंचितसह काम केलं असतं तर घोटाळा लवकर उजेडात आला असता, prakash आंबेडकरांची राहुल गांधींच्या मतचोरीच्या वक्तव्यावरती एक्सपोस्ट.
पदाचा वापर करून रॅपिडो कंपनीला धमकावलं, त्यानंतर कंपनीशी वाटाघाटी करून काही कोटींची स्पॉन्सरशिप घेतली. रोहित पवारांचा परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांवरती गंभीर आरोप. पुणे जिल्ह्यामध्ये 3 नव्या महापालिका होणार. चाकण आणि हिंजवडीला महापालिका करणार, उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केली घोषणा. मांजरी, फुरसुंगी, उरळी, देवाची भागातही एक महापालिका करणार. कुणाला आवडो ना आवडो 3 मनपा करणार, अजितदादांचं वक्तव्य. पुणे पोलिसांकडून AI generated वाहतूक प्रणाली सुरू. ट्रॅफिक सिग्नलवरती बसवण्यात आलेले कॅमेरे वाहतुकीचे नियम तोडणाऱ्यांचे फोटो काढून दंडाची पावती चालकाला मोबाईलवरती पाठवणार. संभाजीनगरच्या फारोळा भागातील हरिकुंज इमारत 5 वर्षात खिळखिळी. धोकादायक इमारतीतले रहिवासी जीव मुठीत धरून मंदिरात आसऱ्याला. छत्रपती संभाजीनगरमधल्या फारोळा भागातील हरिकुंज इमारतीचा बिल्डर कानावरती हात ठेवून कारणीभूत असणारा बिल्डर कोणतीही दाद द्यायला तयार नाही. अचलपूरमधील फिनले मिलमधील कामगारांचं पुन्हा एकदा आंदोलन. 3 महिन्यांचं वेतन आणि बोनस देण्याचा घेतलेल्या निर्णयावरती अधिकाऱ्यांचा घूमजाव. फसवणूक झाल्याचं लक्षात येताच मिलच्या चिमणीवरती चढत कर्मचाऱ्यांचं आंदोलन. परभणीतल्या अमळनेरमध्ये बसला गळती. बसमध्ये प्रवाशांना छत्री रेनकोट घालून बसण्याची वेळ. एसटी महामंडळाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. वाशिमच्या रिसोड तालुक्यातील पेनबोरी गावात झालेल्या जोरदार पावसामुळे शेतातील पाणी शिरलं गावात. तर ढगाळ वातावरण असल्यामुळे आज दिवसभर पाऊस पडण्याची शक्यता आहे. वाशिममध्ये मुसळधार पाऊस. मंगरुळपीरमधील लेंडी नदीला पूल. अकोल्याच्या पिंजरला जोडणारा मार्ग बंद, तर रिसोडमधील पैनगंगा नदीला पूर आल्यामुळे मेहकर रिसोड मार्ग बंद. वाशिममध्ये बाजार समितीत विक्रीसाठी आणलेला शेतमाल पावसामुळे भिजला. भुईमुगाचं पीक पाण्यात वाहून गेल्यामुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान. हिंगोलीतल्या कयाधू नदीला यंदाच्या पावसाळ्यात पहिल्यांदाच पूर. नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे समगा ते हिंगोली मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. हिंगोलीतल्या सेनगावामध्ये मुसळधार पाऊस. साजेगाव जवळील ओढ्याला पूर. अनेक ठिकाणी नदी नाले ओढ्यांना पूर आल्याची माहिती. बीडमध्ये 2 आठवड्यांच्या विश्रांतीनंतर पावसाची हजेरी. बीड, गेवराई, पाटोदा, शिरूर परिसरामध्ये मुसळधार पाऊस. सखल भागामध्ये पाणी साचलं. खरीप हंगामातील पिकांसाठी पोषक वातावरण. यवतमाळमध्ये पावसामुळे शेतपिकांना नवसंजीवनी. 9 तारखेपर्यंत यवतमाळला येलो अलर्ट. शेतीतल्या AI तंत्रज्ञानासाठी नरेंद्र मोदींकडून 13,000 कोटींची तरतूद. धाराशिवमध्ये विठ्ठलसाई साखर कारखान्याकडून आयोजित तंत्रज्ञान मार्गदर्शन मेळाव्यात मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. महादेवी हत्तीणीला परत नांदणी मठात पाठवण्याचा निर्णय घेण्यात आल्यानंतर raju shetty ंनी अंबानी परिवाराचे आभार मानले. नांदणी मठाच्या मालकीच्या जागेमध्ये वनताराने हत्तीणीचं पालन पोषण सुविधा केंद्र उभारण्याचं मान्य केलंय.
माधुरीवर जे काही उपचार करायचे ते नांदणीतच करण्याचा निर्णय घेतला, त्याबद्दल अंबानी कुटुंबियांचं आणि विशेषतः अनंत अंबानींचं मनापासून आभार. लवकरात लवकर आमची माधुरी परत द्या.
ठाण्यातील thane vaibhav या वर्तमानपत्राला 50 वर्ष पूर्ण. ठाणेकरांकडून वर्तमानपत्राचा सुवर्ण महोत्सव साजरा. कार्यक्रमाला एकनाथ शिंदे, प्रताप सरनाईक यांची उपस्थिती. khaled khan shivaji या चित्रपटावरनं सुरू असलेला वाद शिगेला. चित्रपटामध्ये शिवाजी महाराज आणि त्या संदर्भातील इतिहासाबाबत चुकीची विधानं केल्याचा हिंदुत्ववादी संघटनांचा आरोप आहे. चौकशी होऊन अंतिम निर्णय होईपर्यंत प्रदर्शन लांबणीवर. उत्तरकाशीत झालेल्या ढगफुटीमध्ये अडकलेले मालेगावातले 7ही पर्यटक सुखरूप. गंगोत्रीहून परतीच्या प्रवासात असताना त्यांच्याशी संपर्क तुटला होता. मात्र रात्री संपर्क झाल्यामुळे नातेवाईकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. रक्षाबंधनाच्या दिवशी गेल्या वर्षी सुमारे 12,000 कोटींची उलाढाल झाली होती. यावर्षी त्यामध्ये 22.7% वाढ होण्याची शक्यता असून 17,000 कोटींचा व्यवसाय होणार, तज्ज्ञांकडून अंदाज व्यक्त. कोल्हापुरातल्या महालक्ष्मी मंदिरात मंत्री पंकज भोयर यांना महिला पोलीस हवालदारांनी राखी बांधली. भोयर दर्शनासाठी आले असताना मंदिर परिसरामध्ये हा सोहळा पार पडला. मुंबईमधल्या विविध गृहनिर्माण प्रकल्पांच्या परिसरातील अनिवासी गाळ्यांची विक्री केली जाईल. ऑनलाईन नोंदणी आणि अर्ज प्रक्रियेला 12 ऑगस्टला दुपारी 12 वाजल्यापासून सुरुवात होणार आहे. अजानसाठी मर्यादित आवाजात लाऊडस्पीकर वापरायला परवानगी मिळावी यासाठी 24 दर्ग्यांची मुंबई उच्च न्यायालयात याचिका. 2 आठवड्यात राज्य सरकारला भूमिका स्पष्ट करण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश. मुंबईतील सिद्धिविनायक मंदिरात 12 ऑगस्टला अंगारकी संकष्टी चतुर्थीनिमित्त दर्शनासाठी विशेष सोय. लाखो भाविकांच्या आगमनाची शक्यता लक्षात घेत सुरक्षेसाठी आणि सुविधांसाठी विशेष व्यवस्था. कोकण रेल्वे मार्गावरती 4 विशेष रेल्वे गाड्या धावणार असून 9 ऑगस्टपासून या रेल्वे गाड्यांसाठी आरक्षण सुविधा उपलब्ध होईल. नागपुरामध्ये राजीव गांधीनगर पुलाजवळ रेकॉर्डवरती असलेल्या कुख्यात गुंडाची हत्या. येडा शमशेर खान असं मृत गुंडाचं नाव आहे. कुऱ्हाड आणि बेसबॉलच्या बॅटने वार करत हत्या झाली आहे. कोल्हापुरातल्या हुपरीमध्ये व्यावसायिकांच्या 2 गटात जुन्या वादातनं तुंबळ हाणामारी झाली. लाठीकाठी आणि हॉटेलमधल्या खुर्च्या एकमेकांना मारून फेकल्यामुळे 5 ते 6 जण जखमी झाले. भंडाऱ्याच्या तुमसरमध्ये लहान भावाकडनं मोठ्या भावाची हत्या. दारू पिऊन आईला त्रास देत असल्याच्या रागातनं हत्या केल्याची माहिती.
मुंबईहून सिंधुदुर्गात निघालेली खासगी बसमध्ये महिलेची छेड काढण्याचा धक्कादायक प्रकार. यामुळे पहाटे बस थेट रत्नागिरी ग्रामीण पोलीस ठाण्यातच गेली. दिल्लीतील निझामुद्दीनमध्ये अभिनेत्री हुमा कुरेशीच्या चुलत भावाची हत्या. स्कूटी पार्किंगवरनं वाद झाल्याची माहिती. गुजरात राज्यात आता इयत्ता 9वी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना भगवद्गीता शिकवली जाणार. हा नियम हिंदी, इंग्रजी, उर्दू शाळांना बंधनकारक करण्याचा सरकारचा निर्णय. ॲपलचे सीईओ टिम कुक यांनी ट्रम्प यांची भेट घेतली. या भेटीनंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना टिम कुक यांची मोठी घोषणा. ॲपल कंपनी अमेरिकेत उत्पादन वाढवण्यासाठी 9 लाख कोटी रुपये अतिरिक्त गुंतवणूक करणार. आयफोन 17 सिरीजच्या लॉन्चिंगची उत्सुकता. गेल्या वर्षी ॲपल कंपनीने आयफोन 16 9 सप्टेंबरला लॉन्च केला होता. त्यामुळे आयफोन 17 येत्या 17 सप्टेंबरला लॉन्च होणार का याकडे लक्ष. पाकिस्तान चीनच्या मदतीने चंद्रावरती आपलं रोव्हर पाठवणार आहे. 2028 मध्ये चीनच्या चांग 4 मिशन सोबत पाकिस्तानचाही रोव्हर जाणार. या लुनार रोव्हर मिशनची जबाबदारी पाकिस्तानची अंतराळ संशोधन संस्था सुपाकोकडे असेल. बिग बी अमिताभ बच्चन पुन्हा एकदा छोट्या पडद्यावरती. कौन बनेगा करोडपतीचा 17वा सीझन 11 ऑगस्टपासून प्रेक्षकांच्या भेटीला. 17व्या सीझनसाठी जहा अकल है वहा अकड है ही टॅगलाईन.